महापालिका निवडणुका, जिल्हा परिषदा, महापालिका निवडणुका एकत्रित असणार आहे का स्वतंत्र लढले जाणार आहे?
या राज्यातली प्रत्येक निवडणूक येणारी स्थानिक स्वराज्य संस्थेची ही महायुती म्हणून लढवली जाणार आहे.
आपण वाळू धोरण राबवलं होतं, वाळू धोरण, पण इथल्या काही अधिकाऱ्यांनी योग्य पद्धतीने न वापरल्या, म्हणजे इम्प्लिमेंट केलं नाही, त्याच्यामुळं स्वस्तात मिळत नाही आणि वाळू चोरीचं प्रमाण हे प्रचंड वाढलेलं आहे.
म्हणजे हे दुर्दैव आहे, याचं दुःख मला म्हणा आहेच आहे. इतकं आपण चांगलं धोरण आणलं, पारदर्शकता आणली, पाचशे रुपयांनी सामान्य नागरिकाला वाळू मिळाली पाहिजे. आता ह्या सगळ्या लॉबी जेवढ्या प्रशासन जे काम करतात, पण त्याच्यामध्ये आपण मार्ग काढायचा प्रयत्न केला, धोरणामध्ये काही बदल केलेत. पण आता आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब आता नवीन महसूल मंत्री झालेले आहेत. निश्चितपणे या धोरणाबद्दल अधिक प्रभावी अंमलबजावणीसाठी मला वाटतं ते काम करतील, कारण त्यांचा वेळोवेळी सातत्यानं या धोरणाच्या अंमलबजावणीबद्दल मला तरी सूचना केलेल्या आहेत. आपण त्या अंमलबजावणी निश्चितपणे चांगली होईल. शेवटी गरीब माणसाला या वाळूतो या वाळू माफियातून सुटका मिळाली पाहिजे, हीच आमची भूमिका आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.